सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
हो.
हो, आमच्या इकडे खूप सारा पाऊस पडतोय आणि आज आम्ही निघालेलो आहोत आमच्या बोईसरच्या आजीकडे. हो ना ओवी? माझ्या मावशीकडे आणि ओवीच्या आजीकडे. कारण काही दिवस पूर्वी म्हणजे पाच सहा दिवस पूर्वी आजीचा वाढदिवस होता आणि मी काही कामानिमित्त ठाण्याला होते, त्यामुळे मी आजीचा वाढदिवसाला जाऊ शकले नाही. मग म्हटलं की चला आज आजीला सरप्राईज देऊया. आणि आजीला हे माहिती नाही की आम्ही घरी येतोय, म्हणजे हे माहिती आहे मी येते, ओवी येते हे तर अजिबातच नाही माहिती आहे. चला, हे बघा झाडं पडली आहेत, सगळी झाडं बिडं पडली आहेत रस्त्याने. हे तो लई गडबड है भाई आज.
टेस्टी हवा.
आवडली तुला? खा, त्याच्यानेच पोट भरा, जेवू नकोस मग आता.
नाही.
झोपला रे झोपला एक गुंडा झोपला, झोपला रे झोपला, एका सेकंदात झोपला, झोपून दे.
हम्म. झोपून दे. मग झोपून दे.
पहिलं ना या भागामध्ये एवढं पाणी भरायचं, एवढं पाणी भरायचं ना, नाकी नऊ यायची निघताना. गाड्या तर सगळ्या बंदच व्हायच्या, इकडनं निघायच्याच बंद व्हायच्या. आता तर काही प्रॉब्लेम, आता बराच प्रॉब्लेम हा सगळा सॉल्व्ह झाला. अदरवाईज एवढ्या पावसामध्ये तर अर्ध उमरोळी भरायचं आणि उमरोळीमधून निघता निघता नाकी नऊ यायचे, मग इथे येऊन अडकायला व्हायचं. हे सगळे रस्ते जाम व्हायचे. आता ऑलमोस्ट रस्ते नवीन झाले, त्याच्यामुळे थोडे उंच झाले, त्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम जरा सॉल्व्ह झालेला आहे. हा जो ब्रिज, हे बघा, हे जे पाणी दिसतंय ना बाजूला, हे पण पूर्ण भरून जातं आणि याच्या वरतून असं पाणी वाहतं. हा आता भरेलच, ऑलमोस्ट भरत आलेला आहे. आणि हे भर हे लगेच भरतं. थोडंसं पा अजून जोरात असा पाऊस आला ना, हा असा पाऊस जर पाच सहा तास राहिला ना की अख्खा असं भरून जाईल वरती आणि ह्याच्या वरतून असं पाणी वाहायला सुरुवात होईल. Yes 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 yes. <laughs> गाडी खड्डे होते इथे भरपूर, म्हटलं खड्ड्यात नाही अडकायला पाहिजे कुठे गाडी, बस काय टेन्शन नाही. आता इथे टास्क आहे हा बघ, इथे पण एक पाणी भरलेलं असतं भरपूर. माझ्या मते ना इथे ना खड्डे भरपूर आहेत, त्याच्यामुळे इथे टास्क घेण्यापेक्षा आपण सरळ शिस्तीत मागून गाडी घेतलेली बरी, मागच्या रस्त्याने. मागे पण आहे ना रस्ता.
नाही.
बारिश के दिनों में रिस्क नहीं उठाने का भाई.
मग काय नाही होणार.
नाही बेटा, पावसामध्ये कधीच रिस्क नाही उचलायची. पाण्यासोबत, आगीसोबत आणि वाऱ्यासोबत कधीच खेळ नाही खेळायचा. वो कभी भी अपना रुख बदल सकता है.
ओवी सोबत.
त्याची हालत बघ ना झोपडीची.
नक्कीच जाऊया बेटा, आपल्याकडे समर्थ कृपेने येतील ना पैसे की आपण नक्की त्यांना घर गिफ्ट देऊया. हा, तू मोठी झालीस ना, पैसे कमवायला लागलीस ना, का मग आपण सगळ्यांना घर गिफ्ट देऊया. ओके.
ओकी डोकी.
आलं बाबा बोईसर आलं आपलं.
मम्मा, हे बघ किती पाणी होत आहे.
आम्ही पोचलोय बोईसरला. चला चला. आणि हे बघा आमच्याकडे कसं तळ साचलंय बोईसरला. हे बघा बोईसरचं बोईसरचं तळ साचलंय बिल्डिंगच्या समोर.
ओशन.
चला ओशियन, चला चला. हा अगं मला उचलू. लपली आहे ती आजीसाठी.
अरे
हो पाऊस तर आहे, पण म्हटलं आता भेटायला यायचं, एवढे दिवस झाले, आज जाते उद्या जाते आज जाते उद्या जाते करत म्हटलं की ना आता जायलाच पाहिजे, आता खूप उशीर झालाय. तर वडा बिडा फुगेल, मग तळून धुवून काढावं लागेल शिजवायला आपल्याला तो.
हम्म. खरं करणारच नव्हते मी फोन.
हा तू कुठे गेलास? मीच केला फोन.
Happy birthday. जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
किती लवकर, किती लवकर, एक आठवडा उशिरा.
किती लवकर. अगं काय तुला सांगणार, कोणत्या प्रसंगातून आम्ही आलोय.
काय
मैं तेरे बेटी का दूसरा जन्म हो गया ऐसा समझ लेना.
काय सांगते म्हणजे
म्हणजे
मग
काय झालं एवढं?
ते कुणालाच माहिती नाही अजून, म्हणजे आपले व्ह्युअर्सला युट्यूब पैकी कुणालाच माहिती नाही की काय झालंय ते, पण त्यांना सांगणार आहे लवकरच, सांगणं गरजेचं आहे सगळ्यांना.
काय झालं? म्हणजे काय झालं?
असा प्रसंग आला होता, पण समर्थांनी मला असं काढलं आणि असं बाजूला केलं, माझ्यावरती काहीच येऊ नाही दिला.
मग काय तो
आणि तिकडे हॉस्पिटलमध्ये पण लोक म्हणायला लागले कसं शक्य आहे. झाला एक झाला एक प्रसंग झाला, आता जाऊ दे, समर्थांनी केलं सगळं व्यवस्थित, पण सोडवला.
काय झालं? हं? समर्था, जय सद्गुरू समर्था. बघा ना, पागल.
<laughs>
काय झालं पण?
नाही झालं आता व्यवस्थित आहे सगळं, काय टेन्शन नको घेऊस.
नको ग, पण हे करू नको, नामस्मरण करू. कोण आलं बघा.
कोण आलं?
अय्यो वा, आणि हिला बाहेरच ठेवली काय ग
आई, हे बघ,
<laughs>
बिचारी ग.
तुला कुठे ठेवलेलं?
माझ्या सोनी बाहेर ठेवलं तुला आईने, मम्माने बाहेरच ठेवलंस काय ग?
बाहेरच ठेवला.
मला बोलते मला आजीला सरप्राईज द्यायचंय.
काय यायला
अरे आणि तू आबा- आजीला बोललीस ना दरवाजा उघड.
नाही बोलली.
मी बोलली ना आजीला दरवाजा उघड, आजीने आजोबांना पाठवला दरवाजा उघडायला. चलो ओपन करेंगे अभी पिझ्झा.
हम्म.
हा हा सुनील बरा आहे.
मस्त आहे.
आज आम्ही पहिल्यांदा पिझ्झा हट मधून मागवलोय. नेहमी आपण डॉमिनोज मधून मागवतो ना. आजी तू पण खा ना पिझ्झा.
मी पिझ्झा कुठे खाते? ओवीने खाल्ला, बस पोट भरलं.
असं आहे का?
ओवीचे आवडत आहे ना.
तयारी झालेली आहे. आता आम्ही निघालेलो आहोत बाहेर जेवायला जायला आजीसोबत आणि आजोबांच्या सोबत.
पोट पूजा करायला,
ओवीला शोधते. काय म्हणताय काका?
पोट पूजा करायला चाललोय.
पोटपूजा करायला. येस. आणि ओवी कुठेतरी लपलेली आहे, तिला मी शोधते आता. Where are you Ovi? Ovi कुठे आहेस? ओवी दिसते का इथे कुठे? नाही, बाल्कनी मध्ये तर ओवी नाही आहे.
<laughs> शोधायलाच नाही करणार.
इथे कशी घुसली? काय मुलगी आहे मी, आपले शोधते ओवी कुठे गेली, ओवी कुठे गेली. अगं घरभर शोधते. हिला काय मम्माचा आवाज येत नाही, त्याच्या हळूच बोलते मम्मा. चला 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 निघायचंय चला.
आजी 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 लवकर ये लवकर.
गणपती बाप्पा
मोरिया.
मोरया, जय सद्गुरू.
जय सद्गुरू. चला नाही त्याचं होईपर्यंत माझ्याकडे वेळ कुठे आहे? माझी लेक तोपर्यंत चालू करेल. मम्मा आली नाही अजून, आली नाही, तिला गाडीत बसून आली आहे ना, म्हणून मीच घेतलं करायला सरळ. अब मुझे बस इसमें डाल के दे दो बॅग में उतना. ओवी काय बोलतेस तू?
माझ्याकडून आजीला गिफ्ट.
काय गिफ्ट आहे ओवी?
आजी तर चप्पल शोधून देते.
चप्पल. हे बघ, हे ओवीने मला सांगितले की माझ्याकडून आजीसाठी ना चप्पल गिफ्ट घे असं. जा पसंत, अगोदर आजीसाठी पसंत कर.
पुढच्या वर्षीच्या बर्थडे पर्यंत पुरेल,
पुढच्या वर्षी बर्थडे पर्यंत पुरेल, मोठी होते ती.
पुरेल असं म्हणजे आजीचे पाय मोठे होतील असं पुढच्या वर्षाच्या बर्थडे पर्यंत.
म्हणजे तोपर्यंत पुरेल ना मोठी सायकल घेतली तर.
बरोबर. हिला मी असं बोलते ना, म्हणजे थोड थोड्या दिवसानंतर तुला होईल, तू परफेक्ट आहे आता घाल. थोडीशी मोठी असेल तर मी बोलते की नंतर होईल तुला बरोबर, म्हणून ती तसं आजीला बोलते पुढच्या वर्षाच्या बर्थडे पर्यंत होईल तुला ती चप्पल बरोबर.
चांगली आहे ना?
हे बरोबर आहे.
आणि ही परफेक्ट होते साईजला.
हा मॅचिंग पण होते.
घालून चालून बघ ना, चालून बघ थोडंसं.
दोन्ही दाखव, दोन्ही दाखव.
हां, ही बघ, ही बरोबर आहे.
ती स्कूलमध्ये कशी
चाल
हे पण घट्ट नको.
नाही घालणार.
पण चालेल का स्कूलमध्ये ही नक्की?
स्कूलमध्ये चालेल का?
नाही, तिला विचारतेय.
हा, स्कूलमध्ये नाही चालत तर घरात तरी वापरेल.
आता सांगितलं ना, स्कूलमध्ये जायला हवी.
तू अगं तूच बोलली ना स्कूलमध्ये सांगितली आहे ब्लॅक सँडल.
हा.
मावशी सांग लवकर कुठे जायचं जेवायला?
ओवीला आवडेल तिथे. शबरी हवं काय काय आणखीन कोणतं हवं तिकडे जाऊया.
तुला कुठे गाडी पार्किंग यायला व्यवस्थित करायला मिळेल तिकडे चल.
तुला गाडी पार्किंग आधी. हां,
okay.
I was broken from a young sigma, shook into the mass, red boy, I'm for the future. Look at me, look at me, you got me feeling missing from heart. Painting my message from ways, my lesson from brain, seeing the beauty through the pain. You break me down, you build me up, believer, believer.
believer.
Pain, you break me down, you build me up, believer.
चला चला चला. काय
म्हणजे ते पण खातील ना, त्यांना पनीर आवडतं.
सांगितलं ना, एकच भाजी आवडते, मटार पनीर.
नाहीतर आलू, मी मला पनीर नाही आवडत, आलू मटर.
आलू. चला मसाला पापड घे मावशी. आज सगळ्यांना आम्ही मिस करतोय, कारण की जर सगळेजण असते तर अजून मज्जा आली असती. मग इथे नुसता चिव चिवाट असतं आणि आम्हाला अजिबात एक मिनटं पण शांत बसू दिलं नसतं. आजी मी इथे बसते, आजी मी इथे बसते, आजी मला इथेच माझं हेच घेतलंस तू, माझं तेच घेतलंस तू, असं सगळं असतं. पण ठीक आहे, ती काही कारणास्तव येऊ शकत नाही. आता पाऊस पण आहे त्याच्यामुळे, आणि अवनीची शाळा पण आहे, अस्मीची शाळा आहे, त्याच्यामुळे श्रद्धा येऊ शकत नाही आहे आणि सबुरी पण येऊ शकत नाही आहे, कारण तिच्या इकडे तिने इथे यायचं म्हणजे एवढा पाऊस आहे की कुठे मध्ये अडकायला नको.
हो हो.
सबुरीचा फोन आला असेल ना श्रद्धा सबुरीचा?
हां,
काय बोलल्या?
आजचा प्लॅन होता पण कॅन्सल केला.
सबुरी हां यायचं तिला आज वाटत होतं आणि तेवढ्यात मी सांगितलं तू आली आहेस.
हा हा
अय्या मी गेली असती तर बरं झालं असतं, पण तिचा उद्या बालभक्तीचा भाग आहे ना, म्हणून मग ती नाही आली.
हम्म ठीक आहे, आपण सगळेजण आलो की परत एकदा सेलिब्रेट करूया तुझा बर्थडे.
परत एकदा सेलिब्रेट करूया. हां,
आता तुझा कितवा वाढदिवस?
माझा सत्तावन्न पूर्ण झाले, अठ्ठावन्न चालू झाले.
अच्छा, अठ्ठावन्न चालू झाले.
हम्म.
अरे वा. अच्छा, एखादी तुझी एखादी आठवण सांग ना.
लहानपणी कसं मी लहान होते ना, त्यामुळे मी माझा वाढदिवस म्हणजे मी चार दिवस अगोदरच माझा वाढदिवस आहे, माझा वाढदिवस आहे, माझा वाढदिवस असंच असायचं.
हा हा
मग काय मजा, चॉकलेट शाळेत वाटायची. त्यावेळेला काही केक वगैरे नव्हता असं काही.
हा
केक कापायचा वगैरे, बड्डे करायचं माझ्या लहानपणी, म्हणजे मी तिसरी चौथीला असताना, तेव्हा केक वगैरे एवढी काय हे नव्हती, मोठ्या केक वगैरे आणायची.
हा.
मग आई घरामध्ये जिलेबी आणायची, मला गोड जिलेबी आवडतं, आरती करायची, शाळेमध्ये चॉकलेट वाटायची.
त्या दिवशी मला कोणीच ओरडायचं नाही, कोणी मारायचं नाही, मग मी करेन ती पूर्व दिशा, असं असायचं. तो वाढदिवस असा व्हायचा. आता सगळ्या नातींमध्ये, लेकींमध्ये. तेव्हा तो तसा आईने केलेला, आईने, बहिणीने, वडिलांनी असं.
आणि आमच्या इथे ज्याचा बर्थडे असेल त्याला एक दिवस मॉनिटर बनवतात. तसं मी ऑलरेडी मॉनिटर आहे, पण ऑगस्टमध्ये परत एक दिवस म्हणेल.
हा असं आहे का? ओके, जेवण झालेलं आहे. आता वेळ आहे केक कटिंगची.
नाही.
हे बघ काय काय लिहिले बघ, वाच आधी.
मम्मी, आजी, मावशी, अरे वा.
आ, राणी लिहायला हवं होतं एक त्यांची, ती राहिला.
Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आजी, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
माझा बर्थडे
Happy birthday to you आजी, happy birthday to you मावशी, happy birthday to you,
then
आणि कोण?
happy birthday to you. Brownie यांच्याकडनं कॉम्प्लिमेंटरी होती. Thank you so much Citrine hotel. आता मी जेवायला आज सिट्रीन हॉटेलमध्ये बसलेलो आहोत. बिल झालं पेड हो गया. हा आता आता वाजले दहा वाजून पाच मिनिटं.
लवकर झालं आपलं ना
लवकर झालं आपलं, खूप लवकर. कारण मी आल्यालाच सांगितलं हॉटेलमध्ये आम्हाला स्टार्टर आणि मेन कोर्स बाबा लवकर एकत्र आणून दे, तरी त्यांनी वन बाय वनच आणला.
जेवण, लवकर झालं.
पण मी सांगताना हेच सांगितलं की एकत्रच दे आणून.
हम्म.
एक अजून गिफ्ट बाकी आहे घरी, ते आपण घरी जाऊन बघूया. तोपर्यंत चला आता आपण डायरेक्ट घरीच भेटूया, चला. आणि आता नुकताच आम्ही आलेलो आहोत घरी. हे बघा आम्ही सगळे आलोत घरी आता. आणि अजून एक बर्थडेचं गिफ्ट द्यायचं बाकी आहे मावशीचं. येस
वाढदिवसाच्या दिवशी तुझा फोन नाही, काय नाही. एका बाजूने रागही येत होता आणि एका बाजूने वाईट पण वाटत होतं. म्हटलं ही अशी काय, माझ्या वाढदिवसाला स्टेटस बघितून सुद्धा हिने स्टेटस नाही ठेवलं, फोन नाही केलं. पण खरी परिस्थिती काय ही माहितीच नव्हती ना, म्हणून मी तुला दोन तीन दिवस फोन पण नाही केला. पण आज तू सांगितल्यावर मला कळलं शेवटी. आणि त्या दिवशी आम्ही पण काय काही केलंच नाही दोघांनी, फक्त काय घरात गोड थोडंसं बनवलं, नैवेद्य दाखवला. पण बघ, समर्थाने तुला त्या सगळ्या संकटातून वाचवून माझा बड्डे तू करायला घेऊन आले आणि शेवटी तो माझा बड्डे तुझ्याचकडून झाला.
हो की नाही? ही समर्थ कृपा का माझ्या वाढदिवसाच्या दिवशी तुझ्या अंगावर एवढं संकट आलं, पण शेवटी त्याच्यातून त्यांनी तुला व्यवस्थित वाचवलं.
हो.
काही काही म्हणजे काही तुला इजा झाली नाही. आणि तू, कारण तुला इथे बड्डे करायला यायचं होतं, त्यांची इच्छा होती. खरंच समर्थांचंही खरंच मी खूप हे मानते. कसं झाला बड्डे?
मस्त.
आवडला ना केक? जेवण केक आवडला ना? मग
Thumbs up.
हे संकट काय होतं, काय झालं त्या दिवशी, काय घडलं, मी याच्यावरती एक व्हिडिओ बनवणार आहे हे सांगायला की जर अशी परिस्थिती तुमच्यासोबत झाली तर तुम्ही त्यावेळेस काय करायला पाहिजे आणि त्या परिस्थितीमधून कसं वाचायला पाहिजे हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे तो मी व्हिडिओ नक्की बनवणार आहे, तुम्हाला नक्कीच या गोष्टी मी सगळ्या सांगणारच आहे. After all we are family, so तुम्हालाही माझ्या आयुष्यामध्ये काय घडते आणि काय नाही हे कळायलाच पाहिजे. आणि सॉरी,
नाही ग, सॉरी नाही ग, उलट समर्थाने बघ, खरंच समर्थांचे फार मोठं उपकार.
सद्गुरू कृपा.
काम तू आलीस आणि बड्डे केलास हेच फार मोठं गिफ्ट आहे माझ्यासाठी.
फार मोठा गिफ्ट आहे, लेकिन फिर भी गिफ्ट बाकी है.
मग आणखीन गिफ्ट काय करायला पाहिजे? कर कर तू कर तू.
हे बघ, ही मी तुझ्यासाठी वीणमधून काहीतरी घेतलेलं आहे बघ,
अगं बाई, तू घेतलंस ना, काही घेतलंस तरी ते मला. मुनिया पैठणी, अरे वा,
म्हणजे
त्याला म्हणतात.
छान छान. बघ पैठणी येऊन आली. अरे वा, छान आहे ना?
मस्त स्मेल आहे.
छान म्हणतात त्याला, छान वाटते ना? हा बघ, हा पदर,
हो, हा पदर, पदर पण सुंदर आहे.
पदर पण छान आहे.
मंडळी, जर तुम्हालाही अशाच छान सुंदर साड्या घ्यायच्या असतील तर वीणमधून नक्कीच घेऊ शकतात. रेट अगदी रिझनेबल असतात. अ, आता हल्ली माझी शॉपिंग सगळी मी वीणमधूनच करत आहे. जसे की तुम्ही ड्रेस पाहत आहात, ड्रेस, साडी, अ, आणि तुम्ही कस्टमाइज साडी देखील करून घेऊ शकता. जसं की हँडवर्क किंवा हँड पेंट ह्या साड्या देखील तुम्ही त्यांच्याकडनं मागवू शकता. आता मी पंढरपूरला जाणार आहे तर तेव्हा तुम्ही पाहालच, एक छानशी अशी मी साडी त्यांच्याकडनं करून घेतलेली आहे पंढरपूरसाठी. तर अशा पद्धतीने आम्ही आमच्या मावशीचा वाढदिवस साजरा केलेला आहे, भाचीने आणि नातीने मिळून.
भाची नात्याने भाची लागते, पण अशी तर ती माझी लेक आहे.
आणि नाती काकांचा आमच्या टीव्ही चालू आहे, त्यामुळे त्यांना डिस्टर्ब अजिबात करायचं नाही त्यांची सिरियल चालू असताना.
नाही नाही, ऐकतोय ऐकतोय, तुमच्यात पण आहे, तुमच्यात पण आहे, अर्धा तुमच्यात अर्धा तिकडे.
ऐकताय ना तुम्ही? आ कसं आहे दाखव, त्याचा ब्लाऊज दाखव कसा आहे.
ए हा बघ, काय वाटतं. हा बघ, हा बघ,
मम्मा.
अरे वा, मस्तच आहे ब्लाऊज तर एक नंबर भारी ग.
छान आहे ना? काय लिहिलंय वाटतं.
हा बॅक आहे, हा बॅक आहे, हा मागच्या बाजूला आहे, हा पुढचा गळा.
हा बॅक आहे, तेच सांगते. हा मागचा गळा, हा पुढचा गळा आणि ह्या हाताच्या बाही डायरेक्ट कटिंग करून शिवायचंय.
अच्छा, हा मस्त ना, खुश?
मस्त.
छान आहे.
विंची डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्यांचं इंस्टाग्रामचा I D आहे, डिस्क्रिप्शनमध्ये देते, सो तुम्ही तिथून नक्कीच खरेदी करू शकता.
हां, मोठी. तू कधी हां हं.
मोठी आहे आणि उंच आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी मी पण नेसू शकते.
तू तू कधी नेशील तरी पण होईल हे गरब्याला वगैरे नेशील ना तरी तुला पण पुरणार ती साडी.
येस, हे बघ, हा व्यवस्थित उंच आहे साडी, छान.
हां, Thank you.
Happy, thank you. क्या बोलते हो, बस क्या.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू. तुम्ही आता सगळे भरभरून मावशीला खूप विश करालच, भरभरून प्रेम द्याल, आशीर्वाद द्याल, त्यासाठी मनापासून thank you, मनापासून धन्यवाद खरंच.